एकोणीसशे नव्वदचा तो काळ. एका इंग्रजी दैनिकातील हेडलाईनने शिवसेनेच्या मातोश्रीत खळबळ माजवली होती. भुजबळ शिवसेनेला मुंबई बाहेर घेऊन जात आहेत, मराठवाड्यात शिवसेनेला यश मिळण्याची शक्यता. ही बातमी फक्त कागदावरच नव्हे तर बाळासाहेब ठाकरेंच्या मनात धडकी भरवणारी ठरली. एका हेडलाईनने सुरू झालेला खेळ थेट नागपूर अधिवेशनात संपला. तुम्ही म्हणाल मी हे आता सर्व का सांगतोय, तर एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर तब्बल तेहतीस वर्षानंतर नागपुरात मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. त्यामुळे थोडं इतिहासात डोकावणं गरजेचं आहे. नमस्कार, मी संदीप कापडे, तुम्ही पाहत आहात ई सकाळ. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये शिवसेना सोडून नागपूर अधिवेशनात छगन भुजबळ यांनी सेनेच्या अनेक आमदारांसह काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. नागपूरच्या राजभवनमध्ये तत्कालीन राज्यपाल सी सुब्रमण्यम यांनी छगन भुजबळ आणि इतर आमदारांना मंत्रिपदाची शपथ दिली होती. त्यावेळी नेमकं काय घडलं होतं, छगन भुजबळांनी थेट बाळासाहेब ठाकरेंना कसा धक्का दिला होता, हेच जाणून घेऊया, कारण हा किस्सा एका चित्रपटाच्या कथेपेक्षा काही कमी नाही. पंचवीस वर्ष बाळासाहेब ठाकरेंचे निष्ठावंत राहिले तरी छगन भुजबळ यांनी शिवसेना सोडली. ज्यांच्या एका इशाऱ्यावर महाराष्ट्र थांबायचा त्या बाळासाहेब ठाकरेंशी भुजबळांनी पंगा घेतला होता. याची पार्श्वभूमी म्हणजे एकीकडे छगन भुजबळ विधानसभा गाजवत होते आणि दुसरीकडे मुंबईचे महापौर म्हणूनही चमकत होते. तेव्हा वृत्तपत्रांच्या पहिल्या पानावर दोन माणसं झळकत होती. एक होते राजीव गांधी आणि दुसरे छगन भुजबळ. छगन भुजबळांनी इतक्या वर्षांमध्ये अनेक निष्ठावंत सैनिक हेरले होते. एकोणीसशे नव्वदची विधानसभा निवडणूक येताच या मंडळींना तिकीट मिळावं यासाठी देखील त्यांनी पुढाकार घेतला. बाळासाहेबांनी भुजबळांवर विश्वास ठेवून या शिलेदारांना तिकीट दिली. मात्र शिवसेनेत भुजबळांचा प्रभाव वाढत असल्याचं पाहून बाळासाहेबांनी त्यांना पहिला धक्का दिला. एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीत शिवसेनेचे शिलेदार निवडून आणण्यासाठी भुजबळांनी प्रचंड मेहनत घेतली, परंतु विरोधी पक्षनेतेपद मनोहर जोशी यांना दिलं गेलं. हा भुजबळांसाठी पहिला धक्का होता. त्यामुळे खरा बंडाचा झेंडा फडकला, पण पडद्यामागे, कारण पुढं बरंच राजकारण शिजलं होतं. आपण Obc असल्यानं आपल्यावर अन्याय झाला आणि मनोहर जोशी ब्राह्मण असल्यानं त्यांना पद देण्यात आलं, अशी जाहीर नाराजी भुजबळांनी व्यक्त केली होती. यामुळे बाळासाहेब संतपले होते, कारण शिवसेनेची खरी ओळख जात पात न मानणारा पक्ष अशी होती. त्यावेळी मंडल आयोगाची चर्चा देखील महाराष्ट्रात होती. त्यावेळी तत्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने मंडल आयोग लागू करण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी शरद पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. पवार यांनी महाराष्ट्रात मंडल आयोगाच्या शिफारसी लागू केल्या होत्या. मंडल आयोग लागू करणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य ठरलं होतं. मंडल आयोग लागू करण्याच्या निर्णयाला शिवसेना आणि भाजपनं कडाडून विरोध केला होता. यामुळे भुजबळ यांचे बाळासाहेब ठाकरे यांच्याशी मतभेद झाले असं सांगितलं जातं. यातूनच भुजबळ यांनी शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला होता. पण हे एक कारण दिलं जात असलं तरी विरोधी पक्षनेते पद न मिळाल्याची खतखत छगन भुजबळ यांच्या मनात होती. त्यानंतर एका कार्यक्रमात बाळासाहेबांनी भुजबळांना लक्ष्य केलं. या कार्यक्रमाला काँग्रेसचे नेते देखील उपस्थित होते.
बाळासाहेब म्हणाले, आमच्याकडचा कचरा तुम्ही घेऊन जा. हे वाक्य भुजबळांच्या जिव्हारी लागलं. भुजबळांनी देखील काँग्रेसमध्ये जायचं ठरवलं, पण एकटा कसा जाणार, कारण पक्षांतरबंदी कायद्यामुळे शिवसेनेचे आणखी काही आमदार भुजबळांना फोडायचे होते. शिवसेनेचे अठरा आमदार भुजबळांसोबत आले, पण बाळासाहेबांचा दरारा पाहून त्यातील सहा मागे फिरले, कारण शिवसेना म्हटलं की तेव्हा भल्या भल्यांना घाम फुटत होता. बाळासाहेबांच्या एका आदेशानं काहीही होऊ शकतं अशी भीती आमदारांना होती. इतर बारा जण भुजबळ यांच्यासोबत राहिले. हा निर्णय खूप धाडसी होता, कारण थेट बाळासाहेबांशी भुजबळांनी पंगा घेतला होता. बारा आमदारांनी एकोणीसशे एक्क्याण्णवच्या नागपूर अधिवेशनादरम्यान शिवसेना सोडली. त्यानंतर महाराष्ट्रातील शिवसैनिक आक्रमक झाले, कारण भुजबळ गेले ते ठीक, पण बारा आमदार फोडल्यामुळे शिवसैनिक भुजबळांचा शोध घेत होते. या काळात छगन भुजबळ गायब झाले होते. ते काही काळ नागपूरच्या पॉवर हाऊसमध्ये राहिले होते आणि नंतर शरद पवार यांच्या जवळचे उस्मानाबादचे आमदार पद्मसिंह पाटील यांच्या बंगल्यात होते. शिवसैनिकांनी भुजबळांचं बाहेर फिरणं देखील कठीण केलं होतं. मात्र पद्मसिंह पाटलांच्या कार्यकर्त्यांची घराबाहेर गस्त होती. भुजबळांना हात देखील लावण्याची कुणाची हिंमत झाली नाही. हळूहळू वातावरण शांत होत गेलं. डॉक्टर पाटील भुजबळ आणि त्यांच्यासोबतच्या आमदारांना घेऊन सभागृहात नेण्याचा दिवस अखेर उजाडला. मात्र संकट टळलं नव्हतं. डॉक्टर पद्मसिंह पाटील हे भुजबळ आणि इतर आमदारांना घेऊन निघाले. त्यावेळी मुंबईतील शिवसेनेच्या एका आमदारानं त्यांना अडवलं आणि पिस्तूल रोखून धरलं. त्यामुळे आमदारांची घाबरगुंडी उडाली. डॉक्टर पाटील यांनी पिस्तूल रोखलेल्या त्या आमदाराला क्षणार्धात ढकलून दिलं आणि भुजबळ आणि अन्य आमदारांसह थेट सभागृहात प्रवेश केला. हे दृश्य पाहून सभागृह देखील अवाक झालं होतं. त्यानंतर अधिवेशन संपेपर्यंत भुजबळ हे डॉक्टर पाटील यांच्या बंगल्यावर राहायला होते. झोपेत असताना मी दचकून उठत असे आणि त्यानंतर डॉक्टर पाटील हे मला त्यांच्या बेडवर झोपवत असत, अशी आठवण भुजबळ यांनी अनेक वेळा सांगितली आहे. सर्व पदं मिळूनही शिवसेना सोडल्यामुळे शिवसैनिकांनी छगन भुजबळ यांना एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीत धडा शिकवला. माझगाव विधानसभेत भुजबळ यांचा पराभव झाला. त्यानंतर भुजबळ एकोणीसशे नव्याण्णवमध्ये येवल्यातून पुन्हा निवडून आले. ते गृहमंत्री झाले. त्यानंतर बाळासाहेबांच्या अटकेचे त्यांचे प्रयत्नही खूप गाजले. पुढे दोन हजार चारमध्ये तेलगी प्रकरणात भुजबळ यांची मोठी बदनामी झाली. महाराष्ट्र सदन घोटाळ्यातही त्यांच्यावर गंभीर आरोप झाले. ईडीने त्यांना चौदा मार्च दोन हजार सोळा रोजी अटक केली. अनेक महिने ते अटकेत राहिले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.